नमस्कार मित्रांनो, राज्य शासनाच्या एकात्मिक बाल विकास विभागाने लेक लाडकी योजना ही लेक लाडकी योजना महाराष्ट्राच्या माध्यमातून मुलींना भवितव्यासाठी हातभार लावण्यासाठी तिच्या जन्मापासूनच टप्प्याटप्प्याने पालकांच्या खात्यात 1,01,000 रुपये जमा करण्याचा महत्त्वपूर्ण निर्णय घेतलेला आहे. परिपत्रकही निघालेले आहे. लक्ष्मीच्या पावलांनी येणारी लेक लाडकी भाग्यशालीची ठरणार आहे. तर मुलींचा जन्मदर वाढावा, शिक्षणाला चालना मिळावी, मृत्यूदर कमी व्हावा, बालविवाह रोखावेत, कुपोषण कमी व्हावे, शाळाबाह्य मुलींचे प्रमाण शून्यावर यावे, मुलींना त्यांच्या पालकांना प्रोत्साहन मिळावे, मुलींचे सक्षमीकरण व्हावे या उद्देशाने लेक लाडकी ही योजना 30 सप्टेंबर 2023 पासून सुरू करण्यात आलेली आहे. तर योजनेच्या नोंदणीचे काम एकात्मिक बाल विकास विभागाच्या म्हणजेच इंटिग्रेटेड चाइल्ड डेव्हलपमेंट स्कीम पोर्टलद्वारे लाभार्थ्यांची नोंद केली जाईल. इंटिग्रेटेड चाइल्ड डेव्हलपमेंट स्कीम या वेबसाईटवर जाऊन तुम्ही ऑनलाईन अर्ज करू शकता. विशेषतः अंगणवाडीतील सेविकांचे हे काम असेल तर राज्यातील म्हणजे तुमच्या जे काही अंगणवाडिकामध्ये सेविका आहेत त्यांच्याकडे जाऊन तुम्ही याची माहिती घेऊ शकता. तर राज्यातील विशेषतः गरीब कुटुंबात जन्मलेल्या लेकीसाठी योजना ही वरदानच ठरणार आहे. तर कोणाला याचा लाभ भेटणार आहे ते बघू मित्रांनो. थेट लाभार्थी हस्तांतरणाद्वारे DBT म्हणजेच लाभार्थी रक्कम संबंधित पालकांना अदा करण्यात येणार आहे. त्यांचे वार्षिक उत्पन्न 1 लाखापेक्षा कमी असावे. मुलीचा जन्म 1 एप्रिल 2023 नंतरचा झालेला असावा. एक अथवा दोन मुलींना, त्याचप्रमाणे एक मुलगा एक मुलगी असल्यास मुलींना लाभ मिळेल. दुसऱ्या प्रस्तुतीवेळी जुळी अपत्य जन्माला आल्यास त्यांनाही या योजनेचा लाभ मिळेल. पिवळे व केशरी कार्डधारक कुटुंबातील मुलींना 5 टप्प्यात 1 लाख रुपये 1,000 एवढे लाभ मिळणार आहे. तर एकूण मिळणार हे 1,05,000 रुपये. तर कसे भेटणार ते बघू मित्रांनो. कौटुंबिक परिवारात मुलीचा जन्म झाल्यानंतर 5,000 रुपये, तर पहिलीत गेल्यानंतर 6,000 रुपये, सातवीत गेल्यानंतर 7,000 रुपये, 11वीत गेल्यानंतर 8,000 रुपये आणि 18 वर्ष पूर्ण झाल्यानंतर 75,000 रुपये असे 1,05,000 रुपये मिळणार आहेत. तर मुलीच्या जन्माच्या स्वागतासाठी ही योजना पूरक ठरेल. मुलींचे जन्मदर वाढावेत, शिक्षणाला आणखी चालना मिळेल, पर्यायाने मृत्यूदरही कमी होईल, मुलींचे सक्षमीकरण होईल, म्हणजेच मुलींचे चांगले दिवस येतील. तर ही माहिती तुम्हाला चांगली वाटली असेल तर आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.